Sanjay Gaikwad म्हणजे गद्दार गटातील पिसाळलेला आमदार आहे. पिसाळलेल्या संजय गायकवाडा, अरे पिसाळलेलं कुत्रं बरं.
आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे 2-2 हजारात विकले गेले, 2-2 हजारात, 5 हजारात. याच्यापेक्षा अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आणि हे लोक फक्त म्हणतात की संजय गायकवाडला पाडा. कशा करता? समजा मी पडलो असतो, झाले असते प्रोजेक्ट सगळे, होऊ शकले असते. माझा चॅलेंज आहे, एक खडा बी नसता पडला.
Sanjay Gaikwad म्हणजे गद्दार गटातील पिसाळलेला आमदार आहे. Sanjay Gaikwad यांनी काल एका सभेमध्ये चक्क मतदारांना शिव्या देण्याचं काम केलं. मतदार 2-2 हजारावर विकली गेली असं सांगण्यात आलं. एवढंच नाही तर मतदार म्हणजे वेश्या व्यवसाय करणारे अवलाद आहेत असं त्यांनी सांगितलं. अरे मुळामध्ये Sanjay Gaikwad तू विकला गेलेला आहेस ही पहिलं विचार कर. अरे तू 50 खोक्यावर शेण खाण्याचं काम केलं, 50 खोके घेऊन तू धोका देण्याचं काम केलं, 50 खोक्यावरची तू गद्दारी केली Sanjay Gaikwad. अरे तुझ्या मनाला काय लाजबीज वाटते का नाही? तू ज्या मतदारांनी तुला निवडून दिलं त्या मतदारांचा विचार पाचार न करता 50 खोक्यावर शेण खाण्याचं काम केलं. तू गुवाहाटीला 50 खोके घेऊन पळून गेला आणि कोणत्या तोंडानं वर थोबाड घेऊन तू मतदारांना विचारतोय 2000 तुम्ही विकला जाताय म्हणून. अरे तू 50 खोक्यात विकला गेला होता त्यावेळेस तुझी दातखिळी बसली होती का? त्यावेळेस तू मतदारांना का नाही सांगितलं की मी 50 खोक्यात विकली घेणारी माझी अवलाद आहे म्हणून? अरे पिसाळलेल्या संजय गायकवाडा, अरे पिसाळलेलं कुत्रं बरं. अरे तू त्या मतदाराशींना जर वेशा व्यवसाय म्हणत असेल तर Sanjay Gaikwad अरे तुझ्यासारखा नीच माणूस नाही. अरे तू तर ना चक्क तमाशातला, त्याच्या पलीकडची देखील तुझी लायकी आहे आणि तू मतदाराला बोलायची तुझी बिलकुल तुझी अवकात देखील नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.